च्या चाळ्या, वेशीरच्या चाळ्या, दारातल्या महापुरुषा, गावरांच्या काटीकारा. हा, आज ह्या आदस्थानात चव्हाणवाडीत आज शिल्पा यतीन खोत यांनी स्वराज्याच्या वतीन वार्षिक वार्षिक प्रमाणे तुझ्या हद्दीत ह्या ज्या काय थोडासा जेवणाचा ह्या प्रोग्राम केलो असा तो मान्य करून घे. आणि तसोच त्यांचे ज्या ज्या ठिकाणी जाऊन ऑर्डरी मारतील, ढोल पथकाचे, नारळ रडवण्याचे, महिलांचे आणि लघु उद्योगधंदे म्हणून छोटे मोठे ही जी बालकं असत ती करतात, त्याच्यात त्यांका ह्या चाळ्याच्या हद्दीतल्या गजाननान गणपती रायान तेहतीस कोटी देवतेन यश आणून द्यायचं. म्हणून तुझ्या हद्दीत येऊन आज गाराणा करतो, तुका भरलेला श्रीफळ ठेवलेला असा, पदार्थ ठेवलेला असा, तिखटाचं नैवेद्य ठेवलेला असा, सगळे सवाष्णी बालगोपाळ कुमारिका आकवरणी तुझ्या हद्दीत येऊन तुका मागणं मागतात, ता मान्य कर. आमच्या हातीन काय चुकला तर तुझ्याकडे माफी करतो, माफ माफ कर आमका सगळे. जर कोणी काय खोटा नाटा काळी करतो, जात सरात मुसलमानी उद्या आमच्यावर केली असा, शेजाऱ्या पाजाऱ्यातून, राजकारणातून येणाऱ्या जाणाऱ्या आमच्यावर वाईट नजर ठेवली असा आणि माझ्या बाळगोपाळांका कसलोच काही त्रास होता नाही, या तुझ्याकडे विनंती करते.